Hello everyone, welcome to Kittu's blog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आता आम्ही दिल्लीला आहो आणि आता मी ब्रेकफास्ट करत आहो. फ्रेश वगैरे झालो आणि किट्टू ब्रेकफास्ट करत आहे. आणि ब्रेकफास्टमध्ये खूप छान छान आहे. छोले भटुरे, पराठा, ब्रेड पकोडा, दहीवडे,
पैसे तर कोणाचे आहे नाही बोलू, उद्या पैसे.
ज्यूस, हेल्दी किट्टूसाठी केलॉग्स वगैरे सगळे आहे.
10
तर आता मी नाश्ता करून घेते, बोलते तुमच्या.
आता त्यांना गाडी पाठवायला लागेल.
किट्टू खा, फ्रुट्स खा. किट्टू काय खाते? फ्रुट्स खाते, ज्यूस पित आहे.
10 वाजता बसून जाऊ.
चोकोज, छोले भटुरे घेतले, पवानी पोहे, दहीवडे.
10:30.
किट्टू कसं आहे? पिल्लू, याच्याने खा, चम्मच खा. कपडे गंदे होते बिट्टू. हे पेपर नॅपकिन आधी असं खायचं. पुढे सरक तू आधी, पुढे सरक. छान आहे ब्रेकफास्ट आणि खूप सारं आहे.
तो चलेगा, आप होटल नहीं आओगे ना, आपको भी ऐसे स्पेनिंग चाहिए, आप भी स्पेनिंग ना.
दाखव, सांग काय काय स्पेलिंग दाखव, पूर्ण सांग.
या स्पेलिंग रहती है ना.
हॉटेलचे नाव सांग पूर्ण, उचल.
उठा के लाना और इसको मेरा से देखो देखो.
दिखाओ दिखाओ, नीचे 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 करो, नीचे करो.
मेरा F, मेरा O, मेरा एस.
असं. दाखवता.
दाखव आपको.
दिखाओ.
मेरा
असं दाखवायचं, असं आवडतं दिसलं पाहिजे ना असं F.
F O X O S O T
O, good. H.
H O T E L.
Good, good boy. आता मी ते चहा घेते.
कार चाहिए तो आपको पैसा लेना पड़ेगा ना कार. आप भी होटल में आओगे तो आपको भी तो चाहिए होंगे ना. होटल में कूदने नहीं था ऐसा तो क्या हो गया, हम भी आपको ला के देंगे.
Say hello, good morning. दीदा मग दीदीला कुठे दीदी?
मैं क्यों चली?
क्या? हां.
पप्पा पप्पा.
पडशील.
पप्पा पप्पा.
तर आता आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आम्ही आता निघत आहोत. आणि हॉटेल खूप छान आहे, मस्त. आणि आमची कॅब पण आलेली आहे. आम्ही आज दिल्ली फिरणार आहोत. तुम्हाला दाखवते रेस्टॉरंट, खूप सुंदर आहे हॉटेल.
किटू खूप त्रास देते मध्ये मध्ये मध्ये. पाहून तुझा फोन घेतला का?
ये दोनों साइड में रख दीजिए यहाँ पे. हाँ, यहाँ पे रख दीजिए साइड में ऐसा. इसके ऊपर डाल दो.
का बरं, जागा नाही होत आहे?
नाही, मागं
मागे डिक्की जागा नाही आहे.
तुझी घेऊन टाकली तुझी वाली.
चल मम्मी बस.
चलो, ठीक है,
चल मम्मी बस.
चला.
मम्मा चलते का?
हम्म.
चलते.
चलो बेटू, आ जाओ.
आपका से
हो, लागलं नाही ते डिक्कीला. पण डोर लाव, डोर नाही लागलाय. बिट्टू, आ जाओ इधर. बस बेटा. ओपन होणार का? हम करते मी.
बस.
बस बेटू.
मैं यहाँ बैठूंगा.
बैठो.
सूटकेस के ऊपर.
बैठो. सूटकेस के ऊपर नहीं बैठना पड़ता है. कपड़े गंदे होते हो, अंदर हो जाओ जल्दी से पहले.
हाँ, जाओ जाओ, ऊपर तो जाओ.
ती निळी बॅग ठेवली का पवन सँडलची?
वो देखो. मैं बैठता हूँ.
चलो बैठो बेटा.
चलो, सही है ना?
गिरोगे नहीं आप?
नहीं.
पडशील नाही का?
नहीं, कंफर्टेबल है माझा.
चलिए, अपन क्या कैसा क्या रहता अपना वाला? 8 our 80 kilometre है ना?
जी।
है ना?
जी।
देखो, गिरा के मैं.
सर, आप अभी मीटर देख सकते हो।
आता आता सांग ना.
ठीक है ना, ठीक.
तू आता इथे बसताय.
हाँ, बाद में देखते देखते.
ठीक है।
मम्मा, आता सांग ना.
फोटो खींच लो सर अभी।
मम्मा, आता बताव ना.
हाँ,
फोटो खींच लो मीटर।
आता बताव ना मम्मा, आता सांग ना, ते तो इथे बसलाय.
क्या बोले? फोटो फोटो बोल रहे क्या?
तर इथे किटू बसलाय.
ठीक है, ठीक है.
सूटकेस सूटकेस बसला होता मी.
ट्रॉलीवर बसलेला आहे ना.
माझ्या जाऊ ना. मी पडत नाही असं खाते.
झंझट से अच्छा है कि नहीं?
आता इथे खाई आहे ना, असं खाई
खत्म हो जाएगा सर।
हाँ.
आपका भी कॉलेज खत्म हो जाएगा ना?
तसं तो असं चलत होतो.
हाँ, वो तो है ना.
जय श्रीराम.
जय श्री राम बेटा.
Let's go.
Let's go.
Kittu, माझ्या कपड्याला पाय नाही मारायचं.
जय श्रीराम. अरे लेडी सिटी गो बोला, लेडी सिटी गो. अरे लेडी सिटी गो कोण मध्ये?
Ready steady गो.
Ready गो. आम्ही आता चाललो. आम्ही राहतो ना, गाडीत बसतो ना, आम्ही लेडी सिटी गो म्हटलं, आम्ही भेसलो. आता आम्ही मग आम्ही म्हणतो पप्पाला रस्ता देतो तर म्हणतो रेडी सिटी गो. पप्पाला गो म्हणते, मी रेडी सिटी गो म्हणतो.
Good boy. तर चला, आता आम्ही निघालो. आता वाजत आहे 10, 10 वाजले पण.
कुठे कुठे चाललो आपण आता? कुठे चाललो आपण आता?
कुतुब मीनार, गेट ऑफ इंडिया और भैया?
कई है कैसा देखने के लिए, कुतुब मीनार है, लोटस टेम्पल है।
लोटस टेम्पल है, अक्षरधाम है.
अक्षरधाम है सर, आप
अक्षरधाम मेन जाना है अपने को. फिर अपन कुतुब मीनार, गेट ऑफ इंडिया बंद है.
आना हो जाएगा ना तब तक?
हाँ, हो जाता, हो जाता.
क्यों नहीं होता?
अरे, एअरपोर्टचा टाइम ला रहा है आपला.
आपकी फ्लाइट
हाँ, फ्लाइट्स हमारी.
6 बजे की है सर?
नहीं, हमारी 8 बजे की.
8 बजे की फ्लाइट है.
6 बजे छोड़ देना हमारे.
6 बजे.
की जाते.
लाइट हो पुलिस वाला हाथ गाड़ी दे.
पप्पा, गाजर.
तर हे बघा, आम्ही आलेलो आहो कुतुब मिनारला.
आणि ऊन भरपूर आहे, ऊन भरपूर आणि गरम खूप होत आहे.
खूप गरम होऊन राहिलं इथे आम्हाला.
हो.
आणि हा बघा, कुल्फी खाऊ खाऊ पूर्ण कपडे, ड्रेस खराब करून राहिलाय.
आणि मला खूप गरम होत आहे.
छान पार्क छान आहे, पण गरम खूप होत राहिला.
ऊन खूप आहे बघ.
थांबले जाऊ.
गेली गेली.
मग आता मला हे तिथला काय होते?
खारू ताई.
हॅलो ताई.
चला चला, पुढे चला. आणि आता आम्ही एअरपोर्टकडे आहोत. तर बघा पिल्लू, ती बघ किती छान छान बर्ड्स आहे बघ. चलो बेबी, आ जाओ.
चलो चलो.
तर हा.
ऊन लागतं.
ते आपण काही ऊन सहन करणारे लोक नाही हो.
बेबी आ जाओ.
ऊन लागतंय.
ऊन लागतंय, चला इकडे आतमध्ये जाऊया. कोण त्याचा हात पकडतो तुमचा? इकडे काढ किट्टू, इकडे फोटो काढतो. इथे किट्टू खेळत आहे. दुसऱ्यांना फॉलो करत आहे अभि.
हात पाय पकड, पाय.
पाय पकडू, पाय पकडू.
काय काय
हे काय की बसावं लागते का?
आणि गरम इतकं होत आहे की पूर्ण बापरे, घाम पण सुटत आहे. आणि ते किटूचं फोटोशूट चालू आहे, बघू शकता फेस पण कसं काळा काळा दिसत आहे. खूप गरम होत आहे. तर आता आम्ही इथून निघालो आणि ऊन भरपूर होती दिल्लीला, भरपूर जास्त. आणि अर्धा एक तासातच आमची स्किन इतकी टॅन झाली, बापरे. स्किन म्हणजे असं उन्हामध्ये आम्ही राहूच नव्हतो शकत, किटूला पण सहन नव्हतं होत, इतकी ऊन होती, भरपूर ऊन होती. आणि आमच्यानी पण आम्ही जास्त की गार्डन वगैरे फिरलो नाही, लगेच स्किन अशी रेड व्हायला लागली. तर बापरे, दिल्लीला भरपूर ऊन होती, बिलकुल सहन नव्हतं करू शकत. आणि मग आम्ही अक्षरधामला पोचलो, बघू शकता अक्षरधाम. तर हे अक्षरधाम मंदिर आहे. ॲक्च्युली इथे आतमध्ये फोन वगैरे अलाउड नसतात, पर्स अलाउड नसतात, तर काही नेता नव्हता येत, पण मी बाहेरूनच शूट केलेला जे काही मंदिरचं, पण आतमधून खूप छान आहे. स्वामीनारायण अक्षरधाम मंदिर खूप सुंदर, खूप सुंदर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे. आणि इथेच आपल्याला 3-4 तास लागतात फिरायला. ॲक्च्युली जे शो असतात तर ते पण खूप छान होते आणि खूप छान होतं, प्रसन्न होतं वाटत होतं आणि खूप छान. आणि तिसरा जो शो असता लास्टवाला, तर इथे 3 शो होतात. इथे जे 3 शो होतात आणि खूप छान शो होते. तिसऱ्या शोमध्ये आपल्याला असं नावामध्ये बसवतात आणि पूर्ण दाखवतात, खूप सुंदर होतं. खूप रश आहे पण दिल्लीमध्ये.
दिल्ली
क्लास चढायचो आपला.
अंदर जगह नहीं रहती गाड़ी लगाने की.
तर आता आम्ही अक्षरधाममधून निघालो. अक्षरधाम टेम्पल गेलो होतो, स्वामीनारायण मंदिर. तिथे एवढं रश होतं. आम्ही 1 वाजता गेलो, आता वाजत आहे 5:15, 5 वाजता, 5:15, 5ला निघालो बाहेर. आणि आता आम्ही चाललो एअरपोर्टला डायरेक्ट. आता इंडिया गेट वगैरे बाहेरूनच बघू आणि मग
मला
हो, इंडिया क्लासचा गेटचा फ्लॅग दिसला तुला?
मंदिर
आपको दिखाओ, पीछे देखो मम्मा.
ठीक आहे.
गुजराती लोगों ने बनवाया.
तर आता आम्ही चाललो एअरपोर्टला. आमची फ्लाईट आहे 8:30ची, 8:30ची की 9ची पण.
ऐसा तो बहुत लगा होगा.
तर चला, कंटिन्यू राहा.
हाँ.
आता इथे एरोपोर्ट आलो मी. अजून मला फोटो काढायचे होते. फोटो काढायला मी निघालो. अजून मला इथे बघा कसे छान डेकोरेट केलं आहे.
छान लावलाय मस्त. तर आता मला मी दिल्लीच्या एअरपोर्टला हो.
आता मी दिल्लीच्या एअरपोर्ट.
आता आम्ही कॉफी घेणार, चहा घेणार. तर आता मी थोडं कॉफी वगैरे घेऊन घेते आणि किटू पिझ्झासाठी करतोय, पिझ्झा पिझ्झा करतोय, तर पिझ्झा घ्यायला गेला आहे. इतकी काही खास नाही आहे कॉफी. पिझ्झा आणायला गेला आहे आणि फ्रेश वगैरे. इतकं दमलं हो आणि स्किन इतकी टॅनिंग झालेली आहे भरपूर जास्त. ॲक्च्युली कसं मनाली शिमल्याला ऊन खूप होती. तर चला, मी आता कॉफी पिऊन घेते. तर तिथे किटू पिझ्झा खात आहे आणि इथे पवनने गार्लिक ब्रेड घेतलेली आहे. गरम है ना किट्टू? आराम से खाओ, नहीं तो फिर इधर की स्किन ये हो जाएंगी आपकी, निकल जाएंगी.
हेलो, आपको कैसे बैठना है? आपको एरोप्लेन पे बैठना है तो.
तर इथे किटू आता ज्यूस पित आहे. कुठला ज्यूस पित आहे?
ऑरेंज.
फ्लाईटचा. तर आता आम्ही ते बसलेलो आहो आणि किट्टू बी खूप म्हणजे असं मस्ती करत होता फ्लाईटमध्ये. तर आता आमचा फ्लाईट लँड होत आहे आणि ते किट्टू झोपलेला आहे. आणि आता वाजले रात्रीचे 11. आता आम्ही किती वाजता पोहोचणार होतो मग आधी?
10:30ला.
10 वाजून 10 मिनिटांनी काहीतरी पोहोचणार होतो आम्ही, पण फ्लाईट डिले होती म्हणून आमची फ्लाईटच किती 10 वाजता निघाली.
10:30ला.
10ला काहीतरी हे झाली, टेक ऑफ झाली आणि आता 11ला लँड होणार. तर चला, किट्टू पण झोपलेला आहे. ते मस्त थंड थंड खाल्लंय किट्टूने, ज्यूस वगैरे पिलेला आहे आणि झोपला तो. आणि त्याने तिथे पिझ्झा वगैरे खाल्ला. आता आम्ही इथे घरी वगैरे पोहोचू आणि मग नंतर थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि मग नंतर बाहेर डिनर करायला जाऊ. आता डिनरचा प्रॉब्लेम.
जेवण.
चलो, कंटिन्यू राहा. तर आता आम्ही नागपूरला पोचलेलो आहो आणि आम्ही पण सगळ्यात जास्त घाबरलो, काऊन की आमची फ्लाईट खूप हालत होती. किट्टू, तुला माहिती आहे का, प्लेन खूप हालत होता. तर चला. हो, नाही पलटत आहे, मी पण ट्राय केलं. किट्टू, तर ते गोलू आला असेल आम्हाला घ्यायला. किट्टू, कसं वाटतं तुला नागपूरला आल्यावर तर? फायनली हम नागपूर पोहोच गए. कुठे आहे गोलू चाचू? चलो, तर हे आहे आपलं नागपूरचं एअरपोर्ट. मिहान इंडिया लिमिटेड. कुठे चाचू? आ? काय बेटू?
आपण अजून बसाले.
हो, बसाले अजून. <laughs> पवन, किट्टू काय म्हणते, आपण अजून बसाले म्हणते. हो, बसू ना. कभी कभी होता है ऐसा.
आपको सब बेस्ट लॉयल दिखाऊंगा.
तर चाचू आले आपल्याला घ्यायला. तो बघ चाचू आला. सामान ठेवून देऊ. चलो बेटा. किट्टू राम गाडीत आहे. किट्टू किती हसायला लागले. भेटला का चाचूला?
इधर गया था.
सोया था भाई.
सोया था क्या मस्त.
tar ashi hoti aamchi journey. आधी नागपूर टू दिल्ली, फिर मग नंतर Delhi to Shimla, Shimla to Manali, Manali to Delhi आणि Delhi to Nagpur. तर अशी होती आमची जर्नी. कसे वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ? तर प्लीज व्हिडिओमध्ये लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good.